आगामी 2024 लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. अंदाजे 3 महिन्यात देशावर नेमकी कुणाची सत्ता असणार हे जवळपास स्पष्ट होईल. त्यामुळे आता राज्यभरात उमेदवार निवडीला वेग येऊ लागला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर नंतर सर्वाधिक चर्चेत आणि लक्ष लागून असलेला मतदारसंघ म्हणजे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघ. इथून सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या दानवेंना भाजपनं पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरवलंय, तर विरोधी महाविकास आघाडीला मात्र अद्याप उमेदवार सापडेना झाल्याचं चित्र आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून चर्चेत आलेल्या मनोज जरांगेंना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळवण्याच्या चर्चा असल्या तरी जरांगेंनी स्पष्ट नकार दिलाय. त्यामुळे दानवे विरुद्ध कोण हा प्रश्न सध्या तसाच आहे. त्यामुळे जोपर्यंत विरोधी उमेदवाराचं नाव समोर येत नाही तोपर्यंत या ठिकाणची लढत रंजक होणार की पुन्हा एकदा दानवेंना सहज विजय मिळवता येणार हे स्पष्ट होणार नाही. चौथ्या टप्प्यात म्हणजे 13 मे रोजी जालन्यासाठी मतदान होणार आहे. 1957 मध्ये स्वातंत्र्य संग्रामातील आणि काँग्रेसचे नेते बदरुद्दीन तय्यबजी यांचे नातू सैफ तय्यबजी या मतदारसंघातून निवडून आले होते. तय्यबजी हे उच्च विभूषित होते. ते गणित तज्ज्ञ, सांकेतिक तज्ज्ञ आणि शिक्षण तज्ज्ञ होते. निवडून आल्यानंतर काही महिन्यातच त्यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक झाली आणि तेव्हापासून हा मतदारसंघ स्थानिक नेत्यांच्याच हातात राहिला आहे. इतिहासात डोकावून पाहिलं तर जालना मतदारसंघातनं 90च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि त्यांच्या नंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व अनुभवायला स्पष्टपणे मिळतं. काँग्रेसनं या मतदारसंघातून 7 खासदार दिले आहेत. त्यानंतर भाजपकडून उत्तमसिंह पवार आणि त्यानंतर सातत्याने 25 वर्ष रावसाहेब दानवे हेच खासदार राहिल्याचं चित्र पाहायला मिळतं. काँग्रेसचे बाबूराव काळे, बाळासाहेब पवार आणि अंकुशराव टोपे असे मराठवाड्यातील अनेक मोठे नेते जालन्याचे खासदार राहिले आहेत. उत्तमसिंह पवार यांनी सलग 2 टर्म खासदारकी मिळवत हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यातून खेचला, तो नंतर काँग्रेसला परत मिळवताच आला नाही. 1999 ते 2019 अशा सलग 5 निवडणुका रावसाहेब दानवे जिंकले असून यावेळी पक्षानं त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. रावसाहेब दानवे यांनी यापूर्वीच्या 2 निवडणुकात काँग्रेसचे विलास आवताडे यांना सहज पराभूत केल्याचं दिसून आलं. पण 2009 साली मात्र कल्याण काळे यांनी दानवेंना घाम फोडला होता. अगदी थोड्या फरकानं दानवे यावेळी विजयी झाले. काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षाचं ठळकपणे अस्तित्व दिसत असलेल्या या मतदारसंघामध्ये जवळपास गेल्या 4 दशकात भाजपनं मताच्या राजकारणात बाजी मारल्याचं पाहायला मिळतं. आता बघूया 2019 ला काय घडलं. 2019च्या निवडणुकांचा विचार करता महाराष्ट्रातनं युती विरुद्ध आघाडी अशी निवडणूक झाली होती. त्या काळी भाजपचे रावसाहेब दानवे युतीचे तर विलास आवताडे हे आघाडीचे उमेदवार होते. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळी शिवसेनेत असलेले अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यातला वाद टोकाला गेल्याचं पाहायला मिळालं होतं. खोतकरांनी दानवेंच्या विरोधात निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी केली होती. अर्जुन खोतकरांनी पूर्ण शक्तीपणाला लावली होती, पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मध्यस्थी करत खोतकरांची समजूत काढली. त्यानंतर त्यांनी माघारही घेतली होती.
त्यामुळं दानवेंना या निवडणुकीत सहज विजय मिळवणं सोपं गेलं. रावसाहेब दानवेंनी या निवडणुकीत विलास आवताडे यांचा तब्बल 3.25 लाखाच्या मताधिक्यानं पराभव केला होता. या सलग 5व्या विजयानंतर रावसाहेब दानवे यांच्या गळ्यात पुन्हा मंत्रिपदाची माळाही पडली होती. त्यामुळं रावसाहेब दानवेच्या रूपानं जालन्याला सतत 5 वर्षे केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळाली. आता बघूया गेल्या 4 वर्षातली या ठिकाणची स्थिती. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतरच्या राजकीय घडामोडींनी राज्यात भूकंप आला असला तरी जालना मतदारसंघातील स्थितीवर त्याचा फारसा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं नाही. विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या लोकसभा मतदारसंघात जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण याचा समावेश होतो. त्यात जालन्याचे कैलास गोरंट्याल वगळता इतर 5ही आमदार सध्याच्या महायुतीचे आहेत. एकूणच जालना लोकसभेचा विचार करता रावसाहेब दानवेंना थेट आव्हान देणारा चेहरा गेल्या 4 वर्षात समोर आल्याचं पाहायला मिळालेलं नाही. गेल्या वर्षभरातील मराठा आंदोलनाचं केंद्र आंतरवली सराटीच्या माध्यमातून जालना हेच राहिल्यानं पाहायला मिळत आहे. त्यातून एका नावाची प्रचंड चर्चा झाली, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना जालन्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली. बीडबाबतही त्यांच्या नावाची चर्चा झाली, पण जरांगेंनी निवडणूक आपला मार्ग नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं आहे. तरीही जालन्याबाबत या चर्चा अजून संपलेल्या नाहीत. मविआचा उमेदवार जाहीर झाल्यानंतरच याबाबत काय ते स्पष्ट होणार आहे. खोतकरांनी शिंदे गटाबरोबर जाण्याचा मार्ग स्वीकारल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडेही तसा दुसरा मोठा चेहरा सध्या दिसत नाही. काँग्रेसचे चंद्रकांत दानवे, कल्याण काळे, राजेश टोपे आणि डॉक्टर निसार देशमुख अशी काही नावं चर्चेत आहे. पण नेमकं दानवेंच्या विरोधात कोणतं नाव समोर येणार यावर पुढची काही गणितं अवलंबून असणार आहे. मराठा आरक्षण आणि चेहराच निर्णायक. जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा परिणामकारक ठरू शकतो, कारण या मतदारसंघ मराठा आंदोलनाचं केंद्र असून मराठा मतदारांचं प्रमाणही मोठं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील या निवडणुकीत काय भूमिका घेतात, ते एखाद्या उमेदवाराला पाठिंबा देणार का यावरही बरंच काही अवलंबून असणार आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या संख्येचा विचार करता कृषीविषयक समस्याही या ठिकाणी काही प्रमाणात निर्णायक ठरू शकतात, पण त्यासाठी दानवेंच्या विरोधात तसा ठोस चेहरा मतदातांना दिसायला हवा. काँग्रेसशिवाय इतर पक्षाचंही काही नाव या ठिकाणी उमेदवारीसाठी चर्चिली जात आहे. राजेश टोपे यांच्या नावाची चर्चा आहे. काँग्रेसकडून राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाला आणि शरद पवारांनी सांगितलं तर राजेश टोपे या ठिकाणी चांगलं आव्हान उभं करू शकतात. त्याशिवाय आणखी एका नावाची सध्या प्रचंड चर्चा आहे, ती म्हणजे सध्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. शिवसेनेची मतदारसंघातली शक्ती पाहता हा मतदारसंघ शिवसेनेने मिळवला तर दानवेच्या रूपानं चांगला चेहरा मविआकडे असू शकतो. तसं झाल्यास दानवे विरुद्ध दानवे अशी लढत या मतदार